श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, कधीही हार मानू नकोस, कारण मी सतत तुझ्या आसपास आहे, तुझ्या जवळपास आहे. तू जेव्हा जे काही कर्म करतोस ते मी पाहतो. तुला यशाने भरण्यासाठी आज मी आलो आहे. मागील काही चुकांसाठी काही काळ तुला वाट पाहावी लागली आहे. आता ती संपत आली आहे. तुझ्या चुकांना मी क्षमा केले आहे. आता तू उच्च स्तरावर जाण्याची तयारी दाखव. कर्म करत राहा, कारण कर्म हे तुम्हाला पुढे नेतील. सत्यता तुम्हाला पुढे नेईल. जर तुम्ही सत्याच्या मार्गावर आहात तर विनाकारण कोणीही तुमच्यासाठी कितीही वाईट विचार केलेत, तुम्ही तुमच्या ग्रहमानांना कितीही गृहीत धरले तरीही ते नकारात्मक तुम्हाला प्राप्त होणार नाही, तर तुम्हाला सकारात्मक ऊर्जेने भरणारा माझा आशीर्वाद प्राप्त होईल. मला माहीत आहे की तुमच्या आयुष्यातून काय दूर करायचे आहे आणि तुम्हाला काय हवे आहे तेच मी तुम्हाला देणार आहे. तुमच्या त्या रिकाम्या जागा आता आनंदाने, उत्साहाने भरण्यात येणार आहे. कधीही स्वतःला कमी लेखू नका, कारण देव तुमची ऊर्जा वाढवत आहे. तुम्ही ज्या धनाला, संपत्तीला आकर्षित करू इच्छित आहात तेच तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीत आता कमालीचे परिवर्तन तुम्ही अनुभव करणार आहात. मला माहीत आहे की तुमच्या वेदना, दुःख, त्रास याला कंटाळून तुम्ही नकारात्मक विचार करत आहात. म्हणूनच हा दैवी पवित्र संदेश मी तुमच्यापुढे पाठवून तुम्हाला उत्साहाने भरतो, तुम्हाला आनंदाने भरतो आणि तुमच्यासाठी ते काही नकारात्मक आहे ते दूर करतो. माझ्या प्रिय बाळा, तुमच्या आयुष्यातून मी आता तुम्हाला उंचावण्याच्या त्या परिस्थितीत घेऊन जाऊ इच्छितो जिथे तुम्हाला सुख, आनंद आणि प्रगती मिळणार आहे. तुम्ही ज्या काही नकारात्मक दृष्टीने प्रवृत्त झाला आहात ते सर्व काही तुमच्या दूर नेल्या जाईल आणि तुम्हाला फक्त सकारात्मक विचार येऊ लागतील. हा संपूर्ण संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. एकाग्र मनाने ऐकल्यास तुमच्या आयुष्यात ती पवित्रता, ते सकारात्मक विचार वारंवार येऊ लागतील आणि तुम्ही अधिक पुढे जाल.
बाळा, तुला माहीत आहे की वेदनेचा अंतही स्वामीच करणार आहेत, तुझ्या दुःखाचा अंतही स्वामीच करणार आहेत. तर आता पुढे जाण्यापासून तुला कोणीही रोखू शकत नाही. जेव्हा जेव्हा तुझे मन सर्व काही पवित्र विचारांनी भरल्या जाते, सकारात्मकतेने भरल्या जाते, तेव्हा तुझ्यासाठी वारंवार ते चमत्कार घडू लागतात ज्याची तुला इच्छा आहे, अपेक्षा आहे. तुम्ही मोठ्या न्यायाची अपेक्षा करत आहात, आता तेच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या अपेक्षा पूर्तीचा आनंद घेऊन आलेला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुम्ही एकाग्रचित्ताने ऐकू शकता, कारण आता तुमच्यासाठी नवीन आशीर्वाद आले आहेत जे तुम्हाला योग्य ठिकाणी नेणार आहेत. तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितींना खूप काही त्रासदायक मानत असताना तुमच्यासाठी मोठा चमत्कार घडणार आहे. देव म्हणतात, बाळा, चिंता करू नकोस, तर चिंतन कर. तुझ्या वेदनेचा, दुःखाचा अंत करण्यासाठी तुझे स्वामी तुझ्यापर्यंत आले आहे. या संदेशाला संपूर्ण ऐकल्यास तुमच्या मनातील कित्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. लक्ष पुरवाल तर संकटे हरण होतील. तुम्ही तुमच्या विचारांमध्ये ती सकारात्मकता पाहाल, ती ऊर्जा पाहाल आणि तुमच्या त्या वेदनेचा कधी अंत होईल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. तुम्ही माझे आशीर्वादित बाळ आहात. देव म्हणतात, बाळा, तुझ्या विचारांच्याही पलीकडे, आशेच्याही पलीकडे मी तुला काहीतरी देणार आहे जे तुझ्यासाठी सर्वोत्तम असेल, आनंददायक असेल, तुला ऊर्जावान बनवेल आणि तुला पुढे नेईल. तुमच्या विचारांच्या पलीकडे जेव्हा तुम्हाला काही मिळते तेव्हा लक्षात घ्या, तुमची चांगली कर्म फळाला आली आहेत. तेव्हा आता नकारात्मक विचार करणे थांबवा आणि सकारात्मक विचार अधिक करा. काळ बदलत चालला आहे. काही वेळ निघून जाणार नाही, तर तुम्ही त्याच्या आत ते कार्य कराल, कारण माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत. आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आहे, कारण तुमची निवड मी केली आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार आकर्षित होतील. देव म्हणतात, बाळा, तुझ्या केलेल्या परिश्रमांना कुणीही आता दूर करू शकत नाही, तर तुझ्या परिश्रमांचे फळ मिळण्याची योग्य वेळ आली आहे.
तू जेव्हा जेव्हा माझे नामस्मरण मनापासून केले आहे, श्रद्धा भक्ती अंतःकरणातून तू नाम घेतले आहे, ते सर्व काही माझ्यापर्यंत पोहोचले आहे. बाळा, जेव्हा तुम्ही तुमच्या काळजीने युक्त होता तेव्हा मी तुमच्यासाठी आशीर्वाद चमत्कार या संदेशाच्या माध्यमातून पाठवतो. तुम्ही ते एकाग्र मनाने ऐकावे, कारण तुमच्या मनातील पवित्रता वाढू लागेल, तुमच्या मनात सकारात्मकता येऊ लागेल. तुम्ही खरे आहात. तुम्ही सत्याच्या मार्गावर पुढे जाण्यासाठी तयार केल्या जात आहात. तुम्ही मागील काळात खूप काही कष्ट केले आहेत, ते मी पाहिले आहेत. तुमचा सत्याचा मार्ग सोडू नका. आज तुम्हाला काही कठीण वाटेल, पण ते कठीण संपून जाऊन तुमच्यासाठी मोठे चमत्कार घडतील. मोठी दैवी ऊर्जा तुमच्यापुढे आली आहे. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास करत असाल तर आत्ताच या संदेशाला एक लाईक करा. श्री स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या इच्छा अपेक्षा व्यक्त करा, कारण स्वामी माऊली त्या इच्छा ब्रह्मांडात नेऊन पूर्ण करतील. कारण देव तुमच्यासाठी सर्व काही घडवून आणू शकतात. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि आपल्या कर्मात योग्य राहा. कर्म करत पुढे जाणे आणि ते सर्व काही सुख प्राप्त करणे हे तुमच्या हाती आहे. कधीकधी काही अशा गोष्टी घडतात ज्या तुमच्या मनाच्या विरोधात असतात, ज्या तुम्हाला आवडत नाही किंवा त्यामुळे तुम्हाला दुःखी कष्टी वाटू लागते. पण काहीच काळात देवाचे चमत्कार होऊन तुम्ही त्यातून अलगद बाहेर पडता, कारण तुम्ही देवाची सेवा मनोभावे केलेली असते, तेव्हाच ते सर्व काही घडू लागते. देव म्हणतात, बाळा, तुझ्या अपेक्षाही मोठ्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी तुला कार्यही मोठे करावे लागेल. पुढे धाव घेत राहा, सर्व काही चांगलं होणार आहे. तुझ्या बाजूने देव उभा आहे. तेव्हा आता नकारात्मक विचार करणे सोड आणि सकारात्मक विचार ठेव. तुझे मनात ते सर्व काही आहे ते घडेल. तुझे स्वप्नही पूर्ण होईल. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या पाठीशी आहे. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश जर तुमच्यापुढे आला आहे तर देवाला नमन करा, प्रार्थना करा आणि धन्यवाद द्या की तुम्ही आजपर्यंत जे काही दिले आहे ते माझे सुख वाढवणारे आहे, मला आनंदी करणारे आहे. स्वामी माऊलीपर्यंत तुमची प्रार्थना नक्कीच पोहोचेल. तेव्हा प्रार्थना करत राहा. मनात जे काही आहे ते स्वामींना सांगा, तुमचे प्रश्न सांगा आणि तुमच्या चिंता सांगा. देव त्या सर्व काही सोडवू शकतो. देव शक्तिशाली आहे, देव महान आहे. माझा देव महान लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या मुलाबाळांना सुख आणि परिपूर्ण विद्येने करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.